माझी बायको भडक पण ताली मेहून कडक हो माझी बायको भडक पण मेहून कडक ये माझी बायको भडक पण दादे मेहून कडक हो माझी बायको भडक पण मेहुनी कडक बायको भडक मेहून कडक काय करूबा काय करतेस काय वेगळी बसले मोबाईल तुला तर बहिणीसाठी टाइमच नाही निसर्ग मोबाईल तुम्ही पुरीत ना निसर्ग मोबाईल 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 मोबाईलच करता ठेवला इथं कस काय आली तू त्याच्यासाठी ना देते का टाइम मला तू घे सगळा टाइम घे हा घे टाइम जाऊ बघा इकडे असते तिकडे असते ह्या बेडवरून त्या बेडवर इकडून तिकडून हेच चालू असतं तुझं बोल काय म्हणती काय सांगायचं बाई तू आता आजी तू का बरोबर काय आता कधीच एक काम नाही बघ आता काम करायचे ना एक एक काम करीत नाही एक काम नाही माझी चांगले गो आता तुला चांगले मला माहिती संसार कर तूच करते तुला माहिती ना घरी कधी आले नाही आठवते ग मी या माणसा अगं मी तर तिकडे दोन दिवस झाले ना माणूस तस चांगले एवढे चांगले सांग दोन शब्द गोड बोल म्हणून चांगले वाटते आठ नाय बघ बोलते त्यांना बायको सांग गोड बोलायचं माहितच नाहीये काही काम असू ना मग त्यांना दीपा बोलते काही जणचं विषय बाय घाल लावायचं असं माझ्याकडून बाकी कधीच काही नाही या काम सांगितलं की मायनावर राहिला लोक दुख नाही येणार याचा पाय दुखणार याचा मेंदू दुखणार म्हणजे तू मेंदू नाही पण दुखणार अगं पण त्यांना असं नाही का काही नाही सगळं मी करायचं यांनी काही नाही केल्याला आता काही काम असं नाहीये फक्त ढोसायच्या आणि आणि आराम करायचा एवढं काम आहे याच्या बापांनी याला काहीच नाही शिकवले नाही घरी झालंय माझं आयुष्य सगळं आता कायच आहे आई बाबा आज मला नाही सांगता येत नाही मी जाऊ दे बाई चल मी जाऊन येथे बाहेर काम आहे हे बघा अशा गोष्टीत ना नवऱ्यामुळे मला काही सुधरत नाही काम सुधरत नाही काही घरातलं सुधरत नाही एक काम आहे मी करून येते तू खाऊन घेतलं काय मी हा ऐका ना मी त्या मंदाकड मन्दागर चाललीये मंदाकड ती म्हणली ते तांदूळ घेऊन ये आपल्याकडे होते शिल्लक मग तिला देऊन येते ना तिच्याकडे नाही येत ती मंदा का गावातली मी जेवढं सांगितलं तेवढंच ऐका नाही तुम्हाला चौकाश असता तो आपल्या गावात दोन मंदा म्हणलं कोणची मंदा ती वरच्या आळीची मंदा कधी गावातली तिकडे खाली चालली मी गावात हा तर मी जाऊन येते तिला देऊन येते तिच्या घरी म्हणजे काही काम आहे तिच्याकडे कशाला नाही ती आराम करते मी जाते ती आराम करते म्हणजे चालले नाही तर कसं लेकरू आलेले दिवसातून पण नाही भेटणं होते मग तिच्याकडे जाऊन येते सगळं आवरून ठेवलंय मी हा सावकात जाण सावकाशी हा काय घाई आप नाही आपल्याला रुपा आली आपलं रुपाली का बहिणी कुठे चाललंय काय नाही गावात चाललंय जरा नवऱ्याकडे लक्ष द्या बहिणी काय झालं तू माझं लहानपणीचा मित्र आहे काय त्याच लय अवघड चाललंय राहू द्या त्याच्याच बरोबर राहता ना रोज माझ्या बरोबर राहता करतो का माग बोलू नका तुम्ही अशी मित्र मॅ कशाला ठेवले काय माहिती तुमच्या घरात ढवळ ढवळ करा ना मॅन घरात कशाला करता म्हणजे तुम्ही मॅ तर मॅ भांडण लावताय का सांगा काही गरज नाही मी काही तू लहानपणीच मित्र आहे मला सांगता स्वतःच बघा काय करू पाली कधी आली हा म्हणजे मीच बोललो नाही का तुला मी काय म्हणते हा ताई कुठं दिसा ताई गेली बाहेर ती मंदा का कोण आहे तिच्याकडे गेली तिची मैत्रीण आहे तिचाच विषय तू सांग ना तुझं काय चाललंय कॉलेज काय म्हणते कॉलेज एकदम आहे ना काय अडचण नाही ना अभ्यास अभ्यास करायच नाही बर का काय कर नसतं अंधश्रद्धा असतात त्या खरं मस्त आयुष्य जगायचं लाईफ एन्जॉय करायची हा तुला ते, ते, ते? आ, तु ती आता घरची सोयरीक बघत आहेत ना हा बघत हिच्या बिलाई मागे लागले नुसते म्हणजे सोयरीक बघ सोयरीक बघ सोयरीक बघ तुला सांगतो अजिबात लग्न करू नको काही खरं नसतं लग्न करून खर करू? अग तुला सांगतो आधी मी आहे ना पंच्याहत्तर किलोचा होतो लग्न झालं काही पंचावन्न किलो झालं किलो, किलो तू सांग आता वीस किलो गेलो कुठे विचार वीस किलो गेलो कुठे विचार ना कुठे गेलो तुझी बहीण आधी पंच्याऐंशी किलो होती आता त्यात वीस ऍड कर एकशे पाच किलो झाली एकशे पाच खरं मग ते वीस किलो असं आहे ना ढेकणावानी ओढून गेलाय सगळं तिने म्हणजे तुमचं आवडून घेतलं घातलं का तू तशी नाही ना तू चांगली तिच्या उलट आहे तो जर लग्न केलं तो नवरा जर तिच्यासारखा निघाला तुझं वजन कमी होईल परत लग्न करायचं नाही हा तुला माहिती आहे गंमत काय मला भविष्य बघताय तर तही सांगितलं तुला कधी नाही बघ आता खरं दाजी भात पण बघा ना, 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 ना लगेच खर काय मस्त आहे म्हणजे हात रेषा डॅटॉलने धुतलाय काय मस्तय मग हात किती मस्त आहे रेषा दिसत नाही जास्त इतका मऊ हात तुझा बघू बापरे अरे बेण्या कशाला चाळीस घरी बसलाय कात्री बरं इथं पैसे जर जपून वापरत जा खरे दाजी काहीच पैसे टिकत नाही राहतच नाही खिशत हा काहीच नाही बापचं दोनदा बायपासचं ऑपरेशन झाले अय्यो दाजी किती खरं सगळं दिसत याच्यात बाबू तुझ्या अजून काय काय बघा ना बघा ना तुला आहे ना लग्न करायची इच्छाच नाहीये लग्न कोणाला कर वाटत मला पण नाही करायचं लय महत्वाचं लिहिलंय तुला असं वाटत का व वा, तुझ्या बहिणीच तुझ्या दाजीचं घर सोडूनच नाही जावं इथंच राहावं दाजी मला इथं वा वाहिनी <laughs> <रा> का आले का परत नाही नवराची बुराई करायला हो आहे तर तुमचा नवरा तिकडे काय चाळ करतो बघा बहिणी खुशाल का मला माहिती माझा नवरा काय करतोय माहिती घरी लोळत पडला असेल काही काम नसेल करत मी स्वतः डोळे पाहिले काय पाहिलं तुमच्या बहिणीच्या हातात हात घेऊन बसले तिथं येडे बेडे झाले का तुम्ही येडे बेडे झाले माझ्या नवरा काही पण आरोप करत ती माझी बहिणी मला विश्वास आहे ना स्वतः सांगत मी बहिणी तुम्ही स्वतः बघा चला तुम्ही माझ्या बरोबर चला बघा खरंच नसलं ना मग तुमच्या घरी खरंच आहे तुम्ही बघा काय एक नवरा एक ना ताप आहे नुसता दाखवा चला मला मी बघते बरोबर तुम्ही शांत थांबा अरे वा भविष्य पातय रुपा हात दाखव तुला माहिती का मला भविष्य ताई दाखव मी पाहत बघ अरे बापरे तुला माहिती करू पा तुझ्या प्रिय व्यक्तीला खूप मोठा धोका आहे आणि ते पण आपल्या घरातल्या व्यक्तीकडूनच ती प्रिय व्यक्ती माहिती तुला कोण आहे तुझे दाजी मी आलो अगं ऐक ना भविष्य पाहिजे भविष्या पाहिजे भविष्य लागले स्वतःच भविष्य

माझी भारी मेहून निशिबी तयारी रे हे बायको माझी भारी मेहून बेहाय तयारी मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक माझी बायको भडक पण दाद्या मेहून कडक हो माझी बाईको भडक पण दाद्या मेहून कडक माझी बाईको भडक पण दादे मेहून कडक हो माझी बाईको भडक पण दाद्या मेहून कडक बायको भडक मेहुनी कडक